Rayat शिक्षण संस्थेच्या नानासाहेब साधू कडू पाटील विद्यालय, सात्रळ, तालुका राहुरी, जिल्हा अहमदनगर येथील विद्यार्थी शिक्षक यांनी जिल्हा परिषद शाळा हनुमंतगाव येथे दिनांक एकोणावीस बारा दोन हजार चोवीस रोजी स्काउट कॅम्प, ग्रामस्वच्छता, वनभोजन, शाखा भेट उपक्रम संपन्न केला. विद्यालयातील सर्वच विद्यार्थ्यांनी उत्साहात यात सहभाग नोंदवला. यावेळी प्राचार्य राजेंद्र बडेसाहेब, पर्यवेक्षिका सुशीला थोरात मॅडम, लकारे मॅडम, पोपटराव पवार सर हे उपस्थित होते. या प्रसंगी त्र्यंबक राशीनकर सर, धावरे सच्चिदानंद, विलास गबाले, युनुस पठाण, भारत कोकडे, प्रकाश कुलथे, देवीदास थोरात, केशव मुसमाडे, संजय दिघे, सतीश नालकर, वैभव वसावे, ज्ञानदेव लेंडे, सुदर्शन गीते, सुनीता ढोकणे, गीतांजली गोसावी, प्रांजली फरकाडे, पल्लवी गावडे, प्रणिताताई दिघे, कावेरी वदक, सुमेश शिंदे, प्रमिला पंडोरे, रत्नाकर सोनवणे, संजय शेलार, ज्ञानदेव माळी, राजू पेटारे, रामदास साबळे आदींनी कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी परिश्रम घेतले.
लरी सांगितलं, स्वयंपाक केला, गॅसला करू बहिणाबाईंनी अरे संसार मग
या ठिकाणी ही काही क्षणचित्रे.
कर्मवीरांचे ज्ञानपीठ हे शक्तिपीठ ही ठरते आहे. शाहू फुल्यांचे समानतेचे तत्व मानसी मूर्ते आहे. धर्मजातीच्या पार गांधींचे मूल्य मानवी जपतो आहे. रयते मधुनी नव्या युगाचा माणूस आता घडतो आहे. वटवृक्षाच्या विशालतेचा मोह नभाला पडतो आहे. रयते मधुनी नव्या युगाचा. गरिबासाठी लेणी मोडून लक्ष्मी वहिनी झाली आई. कमवा आणि शिका मंत्र हा तरुणाईला प्रेरक होई. स्वावलंबी वृत्ती ठेवून.